स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. खालापूर तालुक्यातील मुस्लिम समाजाकडून गोरक्षणासाठी पुढाकार घेण्यात येत असून यासाठी येथील मुस्लिम समाजानं जिल्हा पोलीस अधीक्षक यांची भेट घेतली आहे. काही दिवसांपूर्वी खालापूर येथील हाळ येथे गोहत्या रोखण्यासाठी गेलेल्या गोरक्षकांवर आणि पोलीस प्रशासनावर मुस्लिम जमावाकडून दगडफेक झाली होती. तर वाहनांवर देखील दगडफेक करत वाहनांच्या काचा फोडण्यात आल्यानं परिसरात दोन समाजात तणाव निर्माण होऊन या घटनेविरोधात गोरक्षकांकडून पोलीस ठाण्याला घेराव घालण्यात आला होता. कर्जत आणि खालापूर या दोन तालुक्यात मोठ्या प्रमाणात गोहत्या करण्याचं प्रमाण वाढलंय. त्यामुळे गोहत्या रोखण्यासाठी गोरक्षक पुढे येत असताना या गोरक्षकांवरच जीवघेणे हल्ले केले जात आहेत. दरम्यान 5 दिवसांपूर्वी खालापूर हाळफाटा येथे घडलेली घटना यावरून खालापूरमध्ये तणाव निर्माण झाला होता. हाळगावातील अवैध कत्तलखाने तोडण्यात यावे म्हणून मागणी लावून धरली होती. तर या घटनेत 12 जणांवर कारवाई केल्याचं पोलिसांनी सांगितलं. दरम्यान हे प्रकरण चिघळेल असंच वाटत असताना आता तालुक्यातील मुस्लिम समाज गोहत्या रोखण्यासाठी पुढाकार घेताना दिसून येतोय. काही मुस्लिम समाजाकडून याबाबत जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांची भेट घेत त्यांना एक निवेदन देण्यात आलंय.
मागील काही दिवसापासून खालापूर तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात व देशभरात जे काही दोन समाजामध्ये जे काही वितुष्ट निर्माण होत आहे त्याला कुठेतरी एक कारण सापडतं आहे. मग ते कुठलंही उत्सवाचं कारण असो या कुठलंही कारण असो, तर ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठं कारण आहे ते गोरक्षा व गोहत्येसंदर्भातलं कारण आहे की जिथे नेहमी दोन समाजमध्ये गटतट निर्माण होतात व आमनेसामने तयार होतात. त्यामुळं समाजामध्ये कुठेतरी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो आणि समाज मात्र ढवळून निघतो. याचा त्रास चार लोकं जी काही करणारी असतात याचा त्रास मात्र संपूर्ण तालुक्याला, जिल्ह्याला व संपूर्ण राज्याला मात्र आपण होताना वारंवार पाहतोय. व त्यामुळंच आज खालापूर तालुक्यातील सर्व मुस्लिम समाजाच्या जी काही 8-9 गावं आहेत यांनी एकत्र येऊन मागील 5-6 दिवसापासून जो निर्णय घेतला आहे व त्याची जी अंमलबजावणी केली, प्रत्येक तालुक्यातल्या मुस्लिम लोकवस्ती असलेल्या गावागावामध्ये जाऊन प्रबोधन करण्यात आलं आहे की जेणेकरून गोरक्षा ज्याप्रमाणे गोरक्षा करायला पाहिजे तर गोरक्षा करा, आता कायदा व कायदा सुव्यवस्था बिघडून देऊ नका. त्यामुळे दोन समाजाच्या प्रत्येक माणसाला कुठेतरी भोगायला लागतं आहे. आणि गोरक्षा ला भारतामध्ये एक हिंदू समाजामध्ये एक मोठं स्थान देण्यात आलेलं आहे. त्याप्रमाणे आम्हीही मुस्लिम समाजानेही मात्र गोरक्षा पाळण्याचा जो निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. खालापूर तालुक्यातील संपूर्ण 8 मुस्लिम गावं ही आता इतर समाजाच्या खांद्याला खांदा लावून गोरक्षा करण्यासाठी पुढे येत आहे व त्याचंच आज इथं प्रत्यय पाहायला भेटला आहे की जे रायगड जिल्ह्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांना या ठिकाणी खालापूर येथे खालापूर तालुक्यातील मुस्लिम समाजाच्या वतीने गोरक्षा आम्ही करू हा जो निर्णय घेतलेला आहे त्याच्या वतीने जो निवेदन देण्यात आलेलं आहे व तसेच यापुढेही शासनाला व कायद्याला जेव्हा जेव्हा पोलीस सहकार्य मागतील व प्रशासन सहकार्य मागतील तेव्हा तेव्हा आमच्या या 8 गावांमधले जो मुस्लिम समाज आहे त्यांची जी एक समिती तयार करण्यात आली आहे, ही समिती ही पूर्ण शासनाला सहकार्य करेल व कायदा सुव्यवस्था कुठेही बिघडून देणार नाही व जे दोषी असतील मग ते कुठल्याही समाजाचे लोक दोषी असतील त्यांना मात्र कठोर कारवाई करण्यात मुस्लिम समाजही आता यापुढे पोलिसांना व समाजाला सहकार्य करेल.
12 आणि 13च्या रात्री इकडे खालापूर आणि खोपोली पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये दोन घटना घडलेल्या होत्या. एका घटनेमध्ये गोवंश जे आहे तर ते एक 3 बैल आणि हे त्या ठिकाणी मिळाल्यामुळे त्या ठिकाणी दोन समाजामध्ये दगडफेक झालेली होती आणि गुन्हा नोंद झालेला होता. आणि दुसऱ्या दिवशी खोपोलीमध्ये एक घटना घडलेली होती की एका व्यक्तीला अडवलेलं होतं आणि त्यांना घेराव केलेला होता. तर अशा दोन घटनांमुळे दोन समाजामध्ये जे काही अविश्वास किंवा असे काही जे वातावरण आहे तर या निमित्ताने आम्ही दोन्ही समाजाचे म्हणजे मुस्लिम समाजाचे आणि हिंदू समाजाचे लोकांना बोलून त्यांच्याशी चर्चा करतो आहोत, त्यांचे म्हणणं काय आहे ते ऐकून घेत आहोत आणि त्यांचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत किंवा त्यांच्या जे काही शंका आहेत त्याचं निरसन करतो आहोत. याच्यातून एकच आहे की हा जो दोन्ही समाजातला जो सलोखा आहे तर तो राखण्यासाठी पोलीस प्रयत्न करत आहेत आणि निश्चितच म्हणजे हिंदू आणि मुस्लिम दोन्ही समाजाच्या कडून हा पॉझिटिव्ह असा प्रतिसाद मिळतो आहे आणि मला वाटतं की या निमित्तानं जे काही अविश्वासाचे किंवा ह्याचे जे वातावरण आहे तर ते निवळण्यासाठी निश्चित मदत होईल. त्याचबरोबर पोलीस विभागाच्या वतीनं पुरेसा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे, पेट्रोलिंग ठेवण्यात आलेली आहे, महत्त्वाचे जे पॉईंट्स आहेत त्या ठिकाणी फिक्स पॉईंट्स लावण्यात आलेले आहेत, जेणेकरून कोणतीही छोट्यात छोटी घटना घडली तर त्या घटनेला जो प्रतिसाद आहे तर तो निश्चितच कमीत कमी वेळामध्ये देण्यात येईल, या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत आहोत.
एकूणच हा निर्णय किती हिताचा ठरतो हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, खालापूर.